नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
खटाव तालुक्यातील येरळा नदीवरून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. मायणीजवळील गोरेगाव अंबवडे मार्गावरील पुलावरून रात्रीच्या सुमारास सुरेश गायकवाड वय बावन्न हे नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून गेले. आज सकाळपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे येरळा नदी दुथडी भरून वाहू लागली होती. पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला होता. तरी देखील गायकवाड हे गोरेगावकडून अंबवडेच्या दिशेने जात असताना पाण्याच्या प्रचंड वेगाला सामोरे गेले. प्रवाहित पाण्यातून वाट काढताना ते घसरले. काही काळ पुलावरील दगडाला धरून राहण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण हात निसटल्याने ते थेट नदीच्या मुख्य प्रवाहात वाहून गेले. ग्रामस्थांनी तात्काळ शोध घेतला. गोरेगावच्या स्मशानभूमीपर्यंत अनेकांनी पाहणी केली, मात्र उशिरापर्यंत त्यांचा शोध लागला नव्हता.
जरा आडवं झालं का नाही की संपला विषय त्याचा.
त्यानं थोडं आडवं झाला, संपलं तर.
त्या लोकांनी कशात येऊ दिला असं नाही का ते पैसे आलं नाही का?
नाही, अक्काबाई असल्या डोक्यात काय करणार? अक्काबाई लगेच नाचवतात.
अ, ते इकडं काय येणार नाही बरोबर ते.
हा?
नाही येऊ शकणार, पाणी लय स्पीड आहे.
अक्काबाई असेल डोक्यात.
हो, ते असल्या पाणी नाही आले तुला. काय म्हटलं मी? म्हटलं नाही येऊ शकत नाही.
नाही, त्याला आता उभं राहा येत नाही त्याला, बरं का, त्याला उभं राहा येत नाही आता. गेले गेलं, बुडलं ते, बुडलं गेलं आता. आहे घातलेला आणि तेव्हा ते
आहे घाला इकडं, आता तिकडं चालला मोठ्या पाण्यात.
अरे इकडे इकडे इकडे
इकडे या, अलीकडे या.
काय जुळत नाही त्याला, जुळत नाही त्याला काय.
हो का, ते आता तिकडच्या मोठ्या पाण्यात गेलं.
नाही जाय, गेलं.
येत नाही व पाण्यात, त्याला बाहेर निघा येत नाही.
नाही नाही, तो का तो का
नाही वाचल ती, नाही जाय.
ए, खाली जावा, खाली आहे, खाली जावा पलीकडे.
इकडं अलीकडं आला ना, तेव्हा का तो का तो चाललंय बघा.
गेलं लांब ते, येत नाही ते, त्या कडेला जाईल हिरीच्या पलीकडे.
हा,
कुठला माणूस आहे तो? कुठल्या गावात आहे?
हे बघा, दोघा दिसतोय अजून आहे.
काय वाचेल ती.
हा,
काय आलेड आलेड येणार आता ते.
गेलंय काय काय? कुठलं?
ते जाणार, त्या बाजूला जाणार.
काय नाही.